शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध शेती प्रश्नांच्या मुद्द्यावरून प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांचे अन्नत्याग उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. राज्यभर आंदोलनाचा आगडोंब पाहत बच्चू कडू यांची मुख्यमंत्र्यांसोबत ऑनलाईन बैठक होणार आहे.
बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज पाचवा दिवस. बच्चू कडू यांची मुख्यमंत्र्यांसोबत ऑनलाईन बैठक दुपारी होणार अशी बच्चू कडू यांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत होणाऱ्या ऑनलाईन बैठकीमध्ये कर्जमाफीची तारीख केव्हा देणार हे सांगितल्यावरच आंदोलन मागे घेऊ असं बच्चू कडू यांनी सांगितलं. आंदोलन करत असताना कार्यकर्त्यांनी स्वतःला इजा होऊ देऊ नये असं बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. बच्चू कडू यांची प्रकृती खालावली असल्याने कार्यकर्ते संतप्त झालेत.
काल फोनवर बोलले, जिल्हाधिकारी स्वतः इथं होते. ते विविध मुद्द्याचे मंत्री व्हीसीद्वारे इथं बैठक घेईल. आज बैठक घेण्याची शक्यता आहे आणि सीएमची बैठकसुद्धा व्हीसीद्वारे होईल.
काय सरकार भाऊ आंदोलनाची दखल घेत नाही असं तुम्हाला वाटतं का?
त्यांनी बैठक घेणं आज कबूल केलं आहे व्हीसीद्वारे. हो, काय होतं?
मग बैठकीमध्ये आज ऑनलाईन बैठक घेणार आहे, आजच्या बैठकीचे थोडं त्यांनी जर म्हटलं कर्जमाफीचं आश्वासन दिलं तर तुम्ही अन्नत्याग आंदोलन सोडणार का?
पण निव्वळ आश्वासन देऊन नाही चालेल, त्यांना तारीख वगैरे सगळं सांगावं लागेल. तारीख सांगितल्याशिवाय, दिव्यांगांचा मानधन वाढल्याशिवाय आम्ही मागं घेणार नाही. चांगलं आहे, मुद्द्यावर एकत्र यावं बस. कार्यकर्त्यांनी स्वतःवर कुठंही इजा होऊ देऊ नये. आक्रमण आंदोलन आपण 14 नंतर करतो आहे, त्याच्यानं अगोदर करू नये.